आपल्या घरातून सत्कार केला जातो तर तो जगातला सगळ्यात मोठा सन्मान <स्थाँगा> खर तर व्यासपीठावर उपस्थित पक्षाचे प्रवक्ते शंभूराजे खराटे दादा त्याचप्रमाणे भाऊ आबा सरपंच मॅडम आणि समोर उपस्थित सर्व ज्येष्ठ सर्व महिला आणि शिंदेवाडीचे सर्व ग्रामस्थ खर नंदर, सगरी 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 हो सगरी तर ही निवड झाल्यानंतर सगळीकडूनच खूप सत्कार झाले सगळ्यांनीच खूप कौतुक केलं जी पण बाहूंची सगळी जुनी माणसं होती ते सगळ्यांना खूप आनंद झाला पण जेव्हा आपल्या घरातून सत्कार केला जातो तर तो जगातला सगळ्यात मोठा सन्मान खर तर निरोप सगळ्यांनाच घ्यायचा आहे पण मला वाटतं बाहूंची घ्यायची हे <Sanye> बघायला कदाचित आज त्यांनी उपस्थित राहिलं असत तर सगळ्यांपेक्षा जास्त ते पहिले असते आणि त्यांना खूप आनंद झाला त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस ने आपल्याला खूप मोठी जबाबदारी दिली फहूनच कार्यकर्तृत्व बघून ही जबाबदारी त्यांनी आपल्याला दिली जसं आता घराटे दादा म्हणाले की पद येत जातात येतात जातात कधी पदासाठी काम केलं नाही ना तरी त्यांना पद मिळाले पण अख्ख्या महाराष्ट्रातल्या माणसाचा जो मान होता तो कुठल्याही मंत्र्यापेक्षा खासदारापेक्षा आमदारापेक्षा मोठा होता कुठल्याही कार्यालयात कधीच त्यांनी कुणाची परवानगी घेऊन गेले असं मी बघितलं नाही धडकपणे आज जायचे अगदी पवार साहेबांच्या इथं सुद्धा त्यांचं कर्तृत्व मोठं होत खूप साध्या घरात ते आलेले होते आणि ते मी बघितलं खूप वर्ष त्यांनी कधी मला मागे ठेवलं नाही त्यांनी कायम पुढे गेलं पाहिजे म्हणून आज पक्षाने त्यांचं काम लक्षात घेऊन लक्षात घेऊन आपल्याला खूप मोठी संधी दिली आहे आणि पदासाठी काम न करता जनतेची सेवा करण्यासाठी म्हणून मी निश्चितपणे काम करण्याचा शब्द मी सगळ्यांना देते धोनी <प्राण> शिंदेवाडी या छोट्याशा गावाचं नाव महाराष्ट्रात तालुक्यात मोठं केलं त्यांच्या नावाने गावाला ओळखलं जात होतं खूप माणसं येतात भाऊच नाव खूप मोठं होतं मी सुद्धा कायम भाऊच नाव मोठं राहील आणि शिंदेवाडी या गावाने मला ओळखलं जाईल यासाठी प्रयत्न करी नेहमी मी काम करण्याचा प्रयत्न करी माझ्याकडून काही चुका झाल्या तर हक्काने तुम्ही लोक सांगाल कारण तुम्ही माझी घरातली माणसं आहात आज मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते पक्षाने जो विश्वास दाखवला त्यासाठी आभार मानते प्रामाणिकपणे पक्षाचं काम पक्ष मजबूत करण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून करू तुम्हा तुम्हा सर्वांची सोबत सर्वांचा आशीर्वाद कायम असू द्या असं मी तुम्हाला विनंती करते मला आज खूप खूप आनंद झाला की माझ्या घरात आज माझा सत्कार झालाय इथून पुढं मी असेल चेतन चेतनभाई असेल आणि आपण सर्वच भाऊंचं नाव राखण्याचा आणि आपल्या गावाचं नाव राखण्याचा आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू धन्यवाद